कन्या राशी प्रेमात असते तेव्हा कशी वागते, तिचा खरं स्वभाव. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, 1. विचारपूर्वक प्रेमात पडते. मित्रांनो, कन्या राशीच्या व्यक्ती सहजासहजी कोणावर प्रेम करत नाहीत. त्या प्रेमात पडण्याआधी अनेक वेळा विचार करतात. त्या व्यक्तीचा स्वभावाचा, वागण्याचा बारकाईने अभ्यास करतात. प्रेम त्यांच्यासाठी गंभीर जबाबदारी असते, एक क्षणिक भावना नाही. नंबर 2, पूर्ण निष्ठेने वागते. मित्रांनो, एकदा का त्या कोणावर प्रेम करू लागल्या की संपूर्ण निष्ठा, समर्पण आणि प्रामाणिकपणाने त्या नात्यात जगतात. त्या धोका देत नाही आणि समोरच्याकडूनही तीच अपेक्षा ठेवतात. नंबर 3, तुमचं आयुष्य सुधारण्यासाठी झटते. कन्या राशीच्या मुली किंवा मुलं प्रेमात असताना आपल्या जोडीदाराचं आयुष्य कसं सुधारता येईल यावर भर देतात. त्यांना छोट्या गोष्टी सुधारणा सुचवायला आवडतात. जरी हे कधीकधी टीकेसारखे वाटू शकतं, तरी त्यामागचा हेतू नेहमीच सकारात्मक असतो. नंबर 4, प्रेमासुद्धा थोड्यासा समंजस आणि प्रॅक्टिकल. त्या फारच भावनाविवश होऊन वागणाऱ्या राशीमध्ये नाहीत. त्यांना भावना असतात, पण त्या प्रेमातही गणित ठेवतात. त्या नात्यातील धैर्य, स्थैर्य, भविष्य, जबाबदाऱ्या यावर भर देतात. स्वतःच्या भावना व्यक्त करण्यात संकोच करते. मित्रांनो, प्रेम असलं तरी त्या थेट I love you म्हणणं टाळू शकतात. त्याऐवजी त्या छोट्या कृती, काळजी, मदतीतून आपलं प्रेम दाखवतात. समोरच्याला जर भावनिक सिग्नल ओळखता आले तर त्यांना कन्याचं प्रेम समजेल. नंबर 6, कधीकधी खूप परफेक्शनिस्ट असते. मित्रांनो, त्या प्रेमातही परिपूर्णता शोधतात. जोडीदाराने वेळेवर बोलावं, प्रेम व्यक्त करावं, जबाबदारी घ्यावी ही त्यांची अपेक्षा असते. हे त्या नात्यात कधी दबाव आणू शकते. म्हणजेच हे नात्यात कधी दबाव आणू शकतं, पण त्यामागे त्यांची निष्ठा आणि स्पष्टता असते. प्रेमात संयमी पण हुशार. त्या प्रेमात भरकटत नाहीत. कोणताही निर्णय घेण्याआधी त्या वेळ घेतात, पण एकदा ठरवलं की त्या नात्यात टिकवण्यासाठी सर्वस्व देतात. त्या नेहमी पद्धतशीर विचार करतात आणि गोंधळ नको असतो. नंबर 8, पार्टनरचं भलं बघणं हेच प्रेम. कन्या राशी प्रेमात असते तेव्हा ती स्वतःपेक्षा पार्टनरला अधिक महत्त्व देते. त्यांची आरोग्याची, करिअरची, जीवनशैलीची काळजी घेत राहते. ती अनेकदा मदरली टोनमध्ये वागते, जशी आई आपल्या मुलांसाठी करते. नंबर 9, स्वतंत्रता जपते पण एकनिष्ठ असते. मित्रांनो, कन्या राशीच्या व्यक्तींना स्वतःचं स्वतंत्र व्यक्तिमत्व आवडतं. त्या प्रेमात हरवून जात नाहीत, पण जोडीदाराशी एकनिष्ठ राहतात. त्या स्वतःचा स्पेस जपत असताना पार्टनरलाही स्पेस द्यायला विसरत नाहीत. नंबर 10. दीर्घकालीन नात्यावर विश्वास ठेवते. मित्रांनो, त्यांना वन नाईट रोमांस किंवा क्षणिक आकर्षण नको असतं. एक स्थिर, विश्वासू, वाढता संबंध हाच त्यांचा हेतू असतो. त्या लग्न स्थायित्व आणि भावनिक सुरक्षिततेला खूप महत्त्व देतात. ह्यातून निष्कर्ष असा निघतो मित्रांनो की कन्या राशी प्रेमात असते तेव्हा ती संयमी, निष्ठावान आणि प्रॅक्टिकल असते. तिच्या प्रेमात कौशल्य, काळजी आणि बांधिलकीचा समावेश असतो. ती नात्याला पेलायला शिकवते, भरवत नाही. मित्रांनो, जर तुम्ही कन्या राशी असाल तर तुमच्या प्रेमात असण्याचा अनुभव कसा होता खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. ब्लॉग आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीला जरूर शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.